तर मंडळी, स्वागत आहे तुमचं सिबिरोज अँड सिंक्रोमेक कंपनीमध्ये. ही आहे आमची automatic kurdai machine, जी अगदी काही सेकंदात कुरडई बनवण्याचं काम करते. फक्त हॉपरमध्ये चीक टाकायचा, मोबाईलवर पाहिजे तशी कुरडईची सेटिंग करून मशीन सुरू करायचं आणि अशा प्रकारे नॉनस्टॉप कुरडई बनवायला सुरुवात होईल. पहा कशी सुरेख, एकसारखी आणि पांढरी शुभ्र अशी कुरडई तयार होत आहे. या मशीनमुळे वेळ वाचतो आणि दर्जाही कायम राहतो. या मशीनने तुम्ही दररोज सत्तर ते ऐंशी किलोपर्यंत कुरडई तयार करू शकता. म्हणजे आता कामासाठी अधिक मजुरांची गरज भासत नाही. एक व्यक्तीही हे मशीन सहज हाताळू शकतो. अगदी खूप कमी जागेमध्ये हे मशीन सहज बसवता येते. महत्वाचं म्हणजे कमी जागेतून महिला कुरडईचा घरगुती व्यवसाय सुरू करू शकतात. तर आता पारंपरिक पद्धतीने कुरडई बनवणं सोडा आणि या ऑटोमॅटिक kurdai machine सोबत आपला व्यवसाय सुरू करा. आता आपण थोडा बदल करून याच मशीन मधून सेटिंग बदलून लहान आकाराची कुरडई तयार करणार आहोत. पहा, सेटिंग बदलल्यावर लगेचच लहान कुरडई तयार होत आहे. हेच आहे या मशीनचं खास वैशिष्ट्य. फक्त एका क्लिकवर वेगवेगळ्या डिझाईनची कुरडई तयार. अशी सुंदर आणि अगदी एकसारखी कुरडई बाजारात सहज विकली जाते. तर या कुरडई मशीनच्या डेमोसाठी लगेचच संपर्क करा. धन्यवाद.